कारण गर्दी खूप आहे आणि मेन म्हणजे मीडियावाले दादांच्या समोर जास्त आहेत. आझाद मैदानावरची गर्दी तुम्ही बघू शकताय. प्लीज कमेंट वगैरे कुणी आता काही करू नका, कारण मी उत्तर नाही देऊ शकणार कुणाला. बघू शकताय आझाद मैदानावरची गर्दी आहे. दादा त्या साईडला बसलेले आहेत, पण आपल्याला तिथं दादाचा चेहरा पण नाही दिसणार इथं अंधार असल्यामुळं, कारण महानगरपालिका भिकारी असल्यामुळं त्यांनी इथं काही फोकसची वगैरे तयारी केलेली नाही. दादाच्या स्टेजकडे फक्त फोकस दिसतात. तर बाय, आपण भेटू उद्या आता.
रस्त्यावरच आणलंय आम्हाला. कोणीच आणलंय रस्त्यावर, म्हणून मी आलोय.
हा, मग काय.
त्यांच्यामुळे
हाय हाय सगळ्यांना, हाय सगळ्यांना हाय. आता माझी बॅटरी उतरलेली आहे ऍक्च्युअली.
हे आम्ही पण घ्यावं, आम्ही बी घ्यावं.
हाय हो काही इकडे बघा, तुम्हाला आमचे इथं आझाद मैदानावर आंदोलनासाठी आलेल्या ह्या महिला आहेत.
काय दिसत नाही.
त्या जरा नाव तुमचा परिचय द्या ना प्लीज.
मी जावळे राजकन्या, छावा संघटनेची मराठवाडा अध्यक्ष मी पण इथं.
काय छावा संघटनेच्या मराठवाडा अध्यक्ष. ताई तुमचं नाव?
बस समीरा प्रधान, दादरवरून.
दादरवरून. ताई तुम्ही कुठून आले?
सोनाली सावंत, मी विरारवरून आलेली आहे.
पुण्यावरून सचिन भाऊ खिलारे. हनुमंत गाडगे पाटील, पंढरपूर.
हा, तर ह्यांचं आपल्याला खूप, मी ह्यांच्याच गाडीत आलेले ऍक्च्युअली, मी येणार नव्हते पण फसवून आणलंय खरं तर. कारण आणि हे सगळं हा लगेच वापस पण आता नाही जाता येणार. आम्ही गॅस वगैरे कारण काय केलंय, तिथली खवया गल्ली जरा बंद केली, सरकारची तारंबळ आहे, त्यामुळे आम्ही काय शेतात राना माळात बसून भाकरी कालवण खाणारे लोक आम्ही आहोत. त्यामुळे इथं करून खायची आम्हाला काही लाज वाटत नाही. असं बी गरिबीमुळे उपासमार होतच असते, त्यामुळे इथं थोडी उपासमार झाली तर आमचा हा अफाट मराठा समाज आहे ना, तर तो उपासमारीला घाबरणार नाही. दोन तीन दिवस तर आरामात उपासमार करू शकतो. पण आता टॉयलेटची सोय कुठं तरी दिसली रस्त्यामध्ये केलेली, कारण घाबरलं सरकार की बाबा ह्याने कुठं घाण,
नाहीतर उद्या डिवायडरवरच बसू.
हा त्यामुळे सरकार थोडं घाबरलं, टॉयलेटची सोय केली. पण आता आपल्याला दादांच्या जवळ जाता येणार नाही, तिथं कटडे टाकलेले आहेत, महाराजांची मूर्ती आणलेली जी होती इथं तर ते आहे. आणि आपल्याला महाराजांच्या विचारांच्या ताकदीवर म्हणा किंवा बाकीच्या, आणि मी जास्त इतके दिवस लाईव्ह येत नव्हते, पण विचार केला की आज लाईव्ह आलं पाहिजे म्हणून. तर आम्ही पण गॅस वगैरे सोबत घेऊन आलेलो आहेत. उद्या सणासाठी कदाचित.
थोडस
Thank thank you thank you सगळ्यांचे मनापासून आभार, तुम्ही सपोर्ट करताय, धन्यवाद. आणि बस करते, माझी बॅटरी उतरलेली आहे. सगळ्यांनी बाय करा एकदा.
मी आताच आणलंय.
पुढल्या वेळेस नाही आणत फसून.
नाही नाही, मीच येणार आहे स्वतः, कारण आपला कंटिन्यू दादाला सपोर्ट असतो. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे जी संगीता वानखेडे नावाचं महाराष्ट्राला इगिन लागलेलं आहे ना, तर त्या इग्नाला दाखवायचं आहे, इगिन हे बघ, हे पब्लिक आहे. तू बोंबलत होती ना, पब्लिक नसणार आहे. हे बघ, हे पब्लिक आहे. तुझ्या आंदोलनाला ना दोन लोक पण आलेले नव्हते आझाद मैदानात. हे बघ, ह्याला आंदोलन म्हणतात. हे बघ, हे पब्लिक आहे बरं का. नवऱ्यानं सोडलेली पिलावळ, विचार कर बोलताना.
Single mother.
Single mother, sorry single mother.
आता देते तुला रिप्लाय सकाळी काहीतरी शिव्या घालते.
ते होणारच आहे.
नाही केलं, बंद झालं, बंद केलं तिनं. हा.
हा चालू आहे, चालू आहे, शेत करते.
चालू आहे, अरे
आलं ना, समोरच दाखवत होते. चालू आहे. तुमचा चेहरा, तुमचा चेहरा नाही दिसलेला. हे का, हे चालू आहे.
नांदेड आणि
बघा परत एकदा बघा. आणि सगळ्यांच्या मनापासून आभार.
एवढं टेन्शन जाऊ नका, आपण लगेच करायला काय करायचं एवढं.
त्र्यंबक सदाशिव चौधरी
काय म्हणले दादा? बोला दादा जरा तुम्ही पण जरा. <laughs> कुठले दादा तुम्ही?
पंढरपूर, पंढरपूर.
हे त्यांच्या माणसापासून
हा,
पंढरपूर वरून आले.
हरवलेले आहे.
पंढरपूर आले.
वाहन आलं का एकटेच आले?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या
गाणं शंभर माणसं आहेत आमच्या गावात.
शंभर माणसं आलेत का?
स्मारकाच्या जवळ आहे,
तुमची
पंढरपूर
तांदळवाडीचे येते.
खाण्याची पिण्याची व्यवस्था काय?
आहेत ना, भरपूर आपले माणसं आहेत ना.
तांदळवाडीची जी मंडळी असेल त्या
अरे
इथे खायचं फक्त बाराशे मध्ये इथं हलायचं नाही.
काकांना इथून घेऊन जा.
हा बरोबर.
काही येऊ द्या, खायची काय आपले मराठा बांधव कमी नाहीत.
देवधर्म माणूस आहे, तुमची आणि त्यांची भेट होईल
कमी नाही, तेच आम्ही
एक
आणि पुतळे
म्हणलं, आम्ही बांधावर बसून खाणारे लोक आहेत.
एक एक काय नाही ते हा उपाशी राहिलं तर काय अडचण आहे आपल्याला?
दोन दिवस उपाशी राहिलो तर असं बी
दत्तात्रय चौधरी
काय अडचण नाही आपल्याला.
गरिबीमुळे उपाशीच राहतोय की कुठं नोकरी.
अहो दादा, तुमची खायची सोय झाली, पण हागायची सोय केली का हो?
काका इथं थांबलेले आहे महाराजांच्या पुतळ्याजवळ.
हा, आमची फक्त हागायची सोय करा, खायची सोय होती आमची, काय अडचण नाही.
जरा हवा तरी येईल.
तो ज्ञानराया सुपात्र तया आठविता महापुण्यराशी.
तयार थांबतात.